हाय गाईस, आमचं पार्सल आले टेंट हाऊस. आता ना आम्ही ह्याला खोलणार आणि मम्मी खेळ खोलणार.
अनबॉक्सिंग करायचं. चला आता अनबॉक्सिंग करू, हे की नाही?
आता आम्ही बाहेर जातो.
काढा बाहेर. वीराला बघा किती एक्साइटमेंट होत आहे. वाव, छान आहे पिलू. पॅक केल्यावर छान दिसते माते.
चिट्टी भेटली.
चिठ्ठी भेटली. त्याच्यावर बघा कायसं कसं पॅक करायचं आहे ते. समोर ठेव पिलू, समोर, इथे ठेव समोर. हो, सगळं आलंय. बस तेवढंच आहे सिद्धू, आहे ना?
वीराचा का आलेच नाही.
हा, निघाला सगळं. चला आता आपण पॅक करूया त्याला व्यवस्थित, हे की नाही? कसं कसं करायचं बघ बरं, त्याच्यावर चिठ्ठीवर असेल ना.
पहिले आपण करूया.
हां, ओ थांब, सिद्धू सांगते कसं फिट करायचं तर. तर असं इंस्ट्रक्शन दिलेलं आहे, ते बघून करतो आता.
तुझ्या
हे तुझं आहे पिलू, श्रीषाचं दुसरं आहे. नाही, हां तिच्यातलं आहे, त्या बॉक्समधलं आहे श्रीषाचं. चला आता याला फिटिंग करून घेऊया आपण. चार आथरून घेतले, त्याला आता हे करतोय व्यवस्थितशीर फिट करतोय. तिथून हे ब्लॅकवाले तिकून ठेव.
मी लावू नको.
विरा थांब, शिदी लावते. काढताय ना चले? हां काढ. निघाला? थांबा, हळूहळू काढा. आता हे याला लावायचं आहे ना. हे चार एकूण चार बसून घेतलेत.
हे कुठं जायचंय? आता
हे असं
हे कुठं असं करते?
चुकलं होतं आहे की नाही? आता आम्ही नीट लावतोय. आता व्यवस्थित नीट आहे पिलू, बरोबर आहे सिद्धी. आता आता एक एक इथं लाव. चार एकूण एकूण फिट करून घेतले. आता इथं लावायचे आहेत ना. इथं कोणते लावायचे? इथं बघ, ए वन, तर मधात पट्टी लावून ए वन ए टू.
झाला, आता आम्ही हे टाकतो.
हे झालं व्यवस्थितशीर फिट आता. टाका आता झालं आमचं.
मला ते चाक नाही भेटले.
हा, तुझ्या याला चाक आहे ना? बघ आमची
हॅलो, थांबा. टेंट हाऊस झाले. आता आमचे टेंट हाऊस झाले. तुम्हाला आवडलं का? टेंट हाऊस झाले. कसं वाटते आमचे टेंट हाऊस? माझं किती कमेंट करून सांगा. घरामध्ये भांडे घालतो. ते प्याला हो या.
चहा प्यायला येऊ.
अगं, कोणीतरी पुरट करून.
घरी.
काय केलंय बघू, कसा मांडलाय पसारा? सरक वीरा.
पिझ्झा बनवला.
हा, काय काय मांडलं सांगा.
एवढं सगळं.
सगळं मांडलंय ना. चला छान, आता खेळा. चला बाय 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 करा वीरा, बाय बाय.